महापुरुषांचं कार्य काय आहे, महापुरुषांची चळवळ काय आहे, हे आपणा सर्वांना समजवण्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आले. आणि खरं तर मला तुम्हाला सांगायचे आहे की आपण उत्तम प्रचारक देखील झालं पाहिजे. जर तथागत गौतम बुद्धांचा धम्म आहे, त्याचा प्रचार चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक यांनी केलाच नसता तर तुम्हा आम्हाला बुद्ध धम्म हा माहिती झाला नसता. खरं तर आपण देखील प्रचार करायला हवा धम्माचा. जो धम्म तुम्हा आम्हाला मानवतावाद सांगतो, समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाची शिकवण देतो, तो धम्म हा सर्वांचा आहे. धम्म हा सर्वांचा आहे, तो सर्वांना सांगण्याची जबाबदारी ही आपली आहे. खरं तर असं नको व्हायला की आपण नुसतंच जय भीम म्हणतोय, बाबासाहेबांची घोषणा देतोय, तथागत गौतम बुद्धांची घोषणा देतोय, जय जयकार करतोय आणि दुसऱ्या दिवशी तसंच होऊन जातोय. आपल्या आपल्या नॉर्मल जीवनात आपलं आपलं काम करतोय, परंतु आपलं काम करायचंच आहे. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांनी जे आपल्याला, बाबासाहेबांची इच्छा होती की भारत हा पुन्हा बौद्धमय व्हावा, परंतु तो झालाय का? नाही. जे आपलं महाबोधी महाविहार आहे त्यावरती आज ब्राह्मणांचा कब्जा आहे. जैसे कि मक्का मदीना पर मुस्लिमों का सर्वोच्च अधिकार है, क्रिश्चियनों का चर्च पर अधिकार है, वैसे ही महाबोधि महाविहार पर बौद्धों का अधिकार है. लेकिन वो अधिकार मनुवादी व्यवस्था ने छीन लिया है. तर आपण त्या महाबोधी महाविहारच्या आंदोलनात सक्रिय सहभागी झाला पाहिजे, कारण की ती आपल्या महापुरुषांची आठवण आहे, महापुरुषांचा इतिहास आहे, त्याची जाण आपणा सर्वांना असायलाच हवी. खरं तर छोटासा एक अनुभव सांगते. मी नेपाळला गेले होते, लुंबिनी येथे, जेथे तथागत गौतम बुद्धांचा जन्म झाला आहे तेथे मी गेले. नेपाळला तथागत गौतम बुद्ध यांच्या जन्मस्थळी गेले, कपिलवस्तूला देखील गेलेली आहे. आणि त्यानंतर भारताला परत येताना मी बोधगयाला देखील गेले होते. महाबोधी महाविहार जेथे तथागत गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झाले तेथे देखील मी गेले होते. परंतु तेथे तथागत गौतम बुद्धांना मानणारी लोक कमी होती आणि पितृपक्ष पिंडदान करणारी लोक जास्त होती. जी मनुवादी लोक होती तेथे ते तथागत गौतम बुद्धांचं जिथे बुद्धत्व प्राप्त झालं त्याला अभिवादन करण्यासाठी नव्हती आली, ते पितृपक्ष पिंडदान करण्यासाठी आली होती. ती अवस्था बघितली मी. मला खरं तर व्हिडिओ आणि फोटो काढण्याची इच्छा होती, परंतु व्हिडिओ आणि फोटो काढण्यास देखील मनाई होती. म्हणजे ही मनुवादी व्यवस्था आज आपल्या महापुरुषांच्या ऐतिहासिक जो हमारे दस्तावेज है, वहां पर जाकर अपना कब्जा प्राप्त कर रही है. खरं तर या महाबोधी महाविहार आंदोलनासाठी इतर देशातली लोक देखील फार मोठ्या संख्येत सक्रिय आहेत, परंतु आपल्या भारतातली लोकच नाही. जी तथागत गौतम बुद्धांना मानतात, जी बाबासाहेबांना मानतात, ते कार्यक्रम आयोजित करतात जयंतीचा, बुद्ध जयंतीचा, तेवढा पुरता तेवढंच, परंतु भारतात काय घडतं याची जाणीव त्यांना अजिबात नाही. जाणीव आहे, परंतु सहभागी होण्याची इच्छा अजिबातच नाही. आणि त्याच महाबोधी महाविहार आंदोलनासाठी आपण सर्वजण सक्रिय सहभागी व्हायचंय. त्या महाबोधी महाविहार जे आपल्या तथागत गौतम बुद्धांचा आहे, त्याला आपल्याला मनुस्मृतीपासून, म्हणजे जी मनुस्मृती ब्राह्मणांची आहे त्या ब्राह्मणांपासून आपल्याला वाचवायचंय, कारण ते आपल्या बुद्धांचं आहे. आणि बुद्ध हे भारताचे आहेत आणि त्यांचा इतिहास हा तुम्हा मला तर माहितीच आहे. खरं तर मी फार छोटी आहे, मी आपल्या सर्वांना फक्त एक रिवाईज करून दिलेला आहे. आणि मला आपल्या सर्वांना आणखीन एक गोष्ट सांगायची. जब जब हमारे भारत देश के प्रधानमंत्री विदेश जाते हैं तो विदेशी लोग उनका मान सम्मान करते हैं. प्रधानमंत्री समझकर बिल्कुल ही नहीं, बुद्ध के भूमि से आए हुए समझकर उनका मान सम्मान किया जाता है. म्हणून मला म्हणावेसे वाटते की बुद्ध के कारण, बुद्ध के कारण दुनिया में मान है हमें, सम्मान है हमें, गर्व है हमें, अभिमान है हमें. बुद्ध के कारण दुनिया में मान है हमें, सम्मान है हमें, गर्व है हमें, अभिमान है हमें. गर्व से कहो हम बुद्ध है, गर्व से कहो हम बुद्ध है. चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक यांनी 84,000 बुद्ध विहारे निर्माण केली, 23 आंतरराष्ट्रीय विश्वविद्यालय निर्माण की. जब जब मंदिर जल स्थल की खुदाई होती है तो हमें बुद्ध के अवशेष मिलते हैं. बुद्ध हमें बाहर आकर अवगत करते हैं कि यह बुद्ध की भूमि है, बुद्ध की ही भूमि थी, बुद्ध की ही भूमि रहेंगी और बुद्ध की ही भूमि है. ये बात हमें समझनी होगी. इसीलिए मैं कहना चाहती हूँ, अरे किसकी काशी किसकी मथुरा, किसकी काशी किसकी मथुरा, किसके है ये चारों धाम. किसकी काशी किसकी मथुरा, किसके है ये चारों धाम. अरे इतिहास का पन्ना उठा कर तो देखो, सब चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक के नाम, सब चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक के नाम.